आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील हरणबारी व केळझर धरणाची सुरक्षा व्यवस्था ही रामभरोसे असून दोन्ही धरणाच्या ठिकाणी कोणत्याही प्रकारे सीसीटीव्ही यंत्रणा अद्यापही कार्यान्वित करण्यात आलेली नाही. हरणबारी व केळझर धरणावर नेहमीच पर्यटक फिरण्यासाठी येत असतात. नेहमी तिथे तडीरामांचीही वर्दळ असते. जर दुर्दैवाने एखादी अनुचित घटना घडली तर याला जबाबदार कोण, असा प्रश्न उपस्थित होतोय. काल नगर जिल्ह्यात मोठी दुर्घटना घडली आहे. त्यामुळे जलसंपदा विभागाने येथे गांभीर्याने लक्ष देणे गरजेचे आहे. मालेगावसह बागलाणमधील अनेक गावांची तहान भागवणारे व शेकडो हेक्टर जमिनीचा सिंचनाचा प्रश्न मार्गी लावणारे धरण म्हणून हरणबारी धरण ओळखले जाते. पण कित्येक वर्षापासून राजकीय उदासीनतेमुळे येथील धरणाचा गाळ काढण्याचे प्रयत्न कोणी केलेले नाही. यावर्षी मात्र ताहाराबाद येथील काही होतकरू मंडळींनी पुढाकार घेऊन गाळ काढण्यासाठी प्रयत्न चालवले आहेत. त्याचप्रमाणे धरणाचे पाणलोट क्षेत्र मोठे असल्याने तिथे जलसंपदा विभागाच्या वतीने अद्ययावत यंत्रणा अस्तित्वात नाही. तसेच धरण परिसरात कुठेही सीसीटीव्ही बसवण्यात आलेले नाही. धरण परिक्षेत्रात पर्यटक सर्वत्र मुक्तपणे एन्जॉय करीत असतात. त्यांच्यावर अंकुश ठेवण्यासाठी जलसंपदा विभागाच्या वतीने ठोस पावले उचलली जात नाही. केवळ 4 ते 5 कर्मचारी व्यतिरिक्त कोणीही नसते. धरणाचे पात्र व पाणलोट क्षेत्र मोठे असल्याने 4 कर्मचारी किती काम करू शकतात याचा विसर न केलेलाच बरा आहे. जशी हरणबारी धरणाची गत आहे तशीच गत केळझर धरणाचीही आहे. धरणावर जाण्यासाठी केवळ 7 ते 8 फुटाचा एकच मार्ग आहे. धरणाच्या आजूबाजूला इतर शेतकऱ्यांची शेती असल्याने त्यांनाही येण्या जाण्यासाठी एकच मार्ग आहे. एका वेळी एकच चारचाकी वाहन येऊ शकते. जर समोरून दुसरे वाहन आले तर कोणत्याही एका वाहनाला जीव मुठीत घेऊन खूपच मागे जावे लागते. अशी भयानक परिस्थिती आहे. केळझर धरणावरही अद्यापर्यंत सीसीटीव्ही यंत्रणा कार्यान्वित झालेली नाही. केवळ जलसंपदा विभागाचे 2 शिपाईच्या भरोशावर येथील काम सुरू आहे. अद्यापपर्यंत दोन्ही धरणावर कोणताही अनुसूचित प्रकार घडला नाही किंवा मोठी दुर्घटना घडलेली नाही, तरीही जलसंपदा विभागाने दोन्ही धरणावर अद्ययावत यंत्रणा राबवून तिथे सीसीटीव्ही बसवण्यात आले पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त होते. बागलाण वृत्तांतासाठी संतोष जाधव.